नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून पॅडक्रॉप पडगिलवार हे टोकण यंत्र खरेदी केलेलं आहे त्यांचे सर्वांचे धन्यवाद. परंतु ज्या शेतकऱ्यांना हे यंत्र आपण इथून जागेवरून सुद्धा सेट करून दिलेलं होतं, परंतु त्यांना आता वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळे अंतर पाहिजे आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे आणि सर्वांसाठीच, यंत्र कुठलेही असो सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण आपण या यंत्रामधून जवळपास सर्व प्रकारच्या बिया आपण टोकन करत असतो, तर त्या टोकन करणाऱ्या बियासाठी वेगवेगळं अंतर पाहिजे. जसं कापसासाठी 1 फूट, 1.5 फूट किंवा 14 इंच, 16 इंच असं अंतर आपण केलेलं आहे. परंतु आता सोयाबीन, चना, गहू, तुरी या प्रकारच्या सर्व पिकांसाठी वेगवेगळं अंतर जे लागणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण वेगवेगळे अंतर करून दाखवणार आहोत, कारण याच्यासोबत जे साहित्य दिलेलं आहे ते वापरायचं कसं आणि काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते त्या प्रश्नाला सुद्धा उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला जाणून घेऊया हे अंतर कसं करायचं आणि सर्वप्रथम या यंत्रासोबत आपण काय काय दिलेलं आहे ते सुद्धा, आणि बियाण्याची खोली कमी जास्त करण्यासाठी सुद्धा या यंत्रामध्ये पॅडक्रॉप पडगिलवारमध्ये आपण डिपबोर्ड कव्हर सुद्धा दिलेले होते, ते यंत्रासोबतच आहे. तर बघा, हे डिपबोर्ड कव्हर आहे, एकदा पटापट आपण दाखवून देऊ. हे जर तुमचं मुरमाड जमीन आहे आणि माती कमी बियाण्यावर पडतंय त्यासाठी लावतोय. 20 प्रकारच्या डाई यंत्रासोबत दिलेल्या आहे तुम्हाला, ते सुद्धा आहे. हे जे स्पेसर जे अंतर कमी जास्त, दोन बियातील अंतर कमी जास्त करणार आहोत त्यासाठी आपण आता वापरणार आहोत, ते सुद्धा बघून घेऊ. कारण डाई ही फक्त 6 इंचावर सेट केलेली आहे. हा हँडल आहे. जे शेतकरी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या यंत्राविषयीचे इतर सर्व व्हिडिओ तुम्हाला भविष्यात येत राहील. आणि ज्या शेतकऱ्याला काही अडचणी आल्या त्यांनी आपल्याला कमेंटद्वारे कळवा किंवा आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा त्याला का म्हणतो मेसेज टाका. हा रोलर येतोय सोबत, एवढ्या प्रकारचं साहित्य म्हणजे टूलकिट सुद्धा आणि भाजीपाला वर्गीय पिकासाठी लावासाठी सुद्धा डाई येते, म्हणजे 20 प्रकारच्या डाई, सर्व प्रकारचे साहित्य या यंत्रासोबत येते. बाहेरून कुठल्याही साहित्याची डिमांड करायची गरज पडणार नाही. आता सर्वप्रथम आपण या यंत्राविषयी जाणून घेऊ पटापट 2 मिनिटांमध्ये. लक्ष ठेवा मित्रांनो. बघा, हा टीथ आहे, या टीथची जर खोली चेक करायची झाली तर बघा, कापसासारखं बी हे जास्त खोल जात आहे, म्हणून हे कवर लागल्याच्यानी फक्त 2 इंच दुरी असणार आहे. बघून घ्या, फक्त 2 इंच. दुसरं यंत्र खरेदी करायच्या अगोदर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण काही शेतकऱ्यांनी ज्याचे लांब चोचवाले यंत्र आहे ते सुद्धा खरेदी केले आहे आणि आता ते त्यांचं बियाणं खोल गेलेलं आहे, निघासाठी त्या बियाण्याला त्रास जात आहे. मीडियम चोचवालं यंत्र तुम्हाला खरेदी करायचं आहे. हे पडगिलवार पॅडक्रॉपचं यंत्र आहे. तुम्ही हा लोगो बघूनच यंत्र खरेदी करा. पॅडक्रॉप पडगिलवार कॉर्पोरेशन. बाकी इतर लांब चोचवालं यंत्र खरेदी करते वेळेस यासोबत काय काय साहित्य देणार आहे याची सुद्धा चौकशी करा. आता आपण हे डिपबोर्ड कव्हर सोबत देतोय, यांनी खोली सुद्धा, बियाण्याची खोली सुद्धा कमी होणार आहे. त्याच्यासोबत आपण त्याला काय म्हणतो, साईड विंडो कव्हर हे सुद्धा काम करणार आहे. 12 प्रकारचे हे स्पेसर सोबत येणार आहे, डिपबोर्ड कव्हर ज्याला म्हणतोय. बघा, आपला टीथ हे कव्हर काढल्यावरही सुद्धा फक्त 2.5 इंच जातोय आणि ज्या टोकन यंत्राचे टीथ हे 3.5 इंच भरते त्याला हे डिपबोर्ड कव्हर लावून सुद्धा खोल जात आहे. तर बघा, आता आपण हे डिपबोर्ड कव्हर लावून घेऊ, खोली किती होणार आहे ते सुद्धा बघून घेऊ. बघा मित्रांनो, यंत्र खरेदी करते वेळेस हे लक्षात ठेवा, फक्त 1.5 इंच खोल जाणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा 1.5 इंच, 1.5 आणि 1.5 इंच फक्त हा टीथ खोल जाणार आहे. का तर हे आपण डिपबोर्ड कव्हर लावला आहे म्हणून. तर ज्या यंत्रासोबत हे डिपबोर्ड कव्हर आलाय आणि बियाणे तुम्हाला वेगवेगळे बियाणे पेरायचे आहे तर त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आपण ज्या शेतकऱ्यांचे काही खोलफीट करताना समजा साईड विंडो, ह्या साईड विंडो सुद्धा आपण एक्स्ट्रा दिलेले आहे. 6, 5, 6 साईड विंडो आपण सोबत देतोय. त्या साईड विंडो काही कारणास्तव पडल्या किंवा तुटल्या तर ह्या साईड विंडो सोबत असते. रॉ मटेरियल भरपूर सोबत असते मित्रांनो, म्हणून पॅडक्रॉप पडगिलवारचीच पसंती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त केलेली आहे. तर बघा, आपण बोलत होतोय की दोन बियातील अंतर कमी जास्त कसे करायचे. बघा, हे दोन टीथमधील अंतर आहे 5.5 इंच, बरोबर आहे. हे बियाणं, हे अंतर झालं आहे सोयाबीन, चना, मका किंवा इतर 5.5 इंचावर लागण्यात येणारे पिकं, परंतु हे अंतर 5.5 इंचावर आहे आणि आपल्याला हे अंतर वाढवायचं आहे. तर मग कसं वाढवायचं? आपण स्क्रू काढून सुद्धा हे अंतर कमी जास्त करत होतो. फक्त एक स्क्रू काढून, समजा हा स्क्रू जर काढला आपण तर हे अंतर कमी जास्त होत होतो, परंतु परफेक्ट अंतर करायचं आहे तर मग त्यासाठी आपण हे स्पेसर लावणार आहोत. हे 4 प्रकारचे स्पेसर वापरून आपण अंतर कमी जास्त करणार आहोत. बघा, आता जिथून स्क्रू काढला होता, हा जो स्क्रू काढला होता तिथून बियाणं पडणार नाही, म्हणून मग आता या दोन बियातील अंतर झालं होतं 1 फूट आणि हे 1 फुटावर काही शेतकऱ्यांनी 1 फुटावर कापूस लावलाय, ज्याची भारी जमीन आहे त्यांनी 2 सुद्धा स्क्रू काढून म्हणजे 1.5 फुटावर सुद्धा त्याला काय म्हणतो कपाशीचं बियाणं टोकन केलं, ज्याची भारी जमीन आहे 1.5 बाय 3, 1.5 बाय त्याला काय म्हणतो 1 बाय 1.5 असे वेगवेगळ्या अंतरावर लोकांनी कपाशी केली. परंतु आता सोयाबीन करायचं आहे, कुणाला 9 इंचावर सोयाबीन करायचं आहे, तर मग काय करायचं बा, हे तर 6 इंच आहे, तर आता आपण याला 9 इंचावर करून घेऊया. वेगवेगळे अंतर करून दाखवतोय, एकदा बघून घ्या, समजून घ्या, त्यानुसार तुम्ही हे पूर्णपणे करू शकता. बघा, व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, जेव्हा खोलफीट करतोय त्या टायमामध्ये व्हिडिओ स्किप करू करू आपण बघतोय. अशा परिस्थितीमध्ये मग आपण पुन्हा हतबल होतोय. बघा, हे बाजू जर घेतली, पॅडक्रॉप पटगीलवार ज्या बाजूने लिहिलेलं आहे ती बाजू जर घेतली तर इथं तुम्हाला एक छोटा एरो दिसत असेल या ठिकाणी, किंवा मग या एरोच्या ठिकाणची जर आपण प्लेट काढली, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, एरोच्या ठिकाणी जर आपण प्लेट काढली तर या ठिकाणी बॉडीवरती 2 स्क्रू दिसणार आहे. या बाजूला डिसेंबल पॉईंट सुद्धा दिलेला आहे, या कॅपच्या बाजूला एक इथं पण एरो दिलेला आहे. तर हेच 2 स्क्रू तुम्हाला काढायचे आहे, 1 आणि 2. हे 2 स्क्रू पहिले सर्वात पहिले काढून घ्या. आपण कसं करतोय व्यवस्थित लक्ष द्या, कारण काही काही शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पहिलेच यायला पाहिजे होता, परंतु प्रत्येक शेतकऱ्याला हे शक्य झालं नसतं, त्याच्यामुळे आपण थोडा लेट झालाय माझ्याकडून व्हिडिओ. तर बघा, हे 2 स्क्रू काढून घेऊ. हे 2 स्क्रू काढून घ्यायचे तुम्हाला. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, शांततेनं बघा आणि चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला येणारे प्रॉब्लेम आणि येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. बघा, हा टीथ या ठिकाणावरून इझिली निघतो. काढायचा कसा बघा, काही शेतकऱ्यांनी काढते वेळेस सुद्धा थोडा हा काढल्यानंतर हात असा घ्यायचा आणि ज्या बाजूला फ्लॅट जागा या टीथची त्याला थोडं असं तिरछं करून काढायचं आहे. ठोकपीट करायची गरज नाही, इझी निघते. प्रत्येक टीथ वेगवेगळा निघतो. बघा, तर सर्वप्रथम आपण चेक कसं करायचं की अंतर कोणतं किती होणार आहे आणि कोणत्या स्पेसर वापरल्यामुळे अंतर तुमचं किती होणार आहे. सर्वप्रथम आपण कोणतं स्पेसर वापरल्याने अंतर किती होणार आहे ते चेक करू आणि नंतर पूर्ण स्पेसर टाकून आपण फिटिंग करून दाखवतो. बघा, या ठिकाणावरून याला सुद्धा असं तिरछं टाकून तुम्हाला फिट करायचं आहे. आता आपण ह्या टीथ इथं घेऊ आणि सर्वप्रथम पहिले चेक करू की अंतर किती होत आहे. ही किती नंबरची प्लेट आहे ते सुद्धा बघू.
ही 6 नंबरची प्लेट आहे. बघा मित्रांनो, ही 6 नंबरची प्लेट आहे. 6 नंबरची प्लेट या ठिकाणी वापरल्यामुळे किती अंतर होते ते बघून घेऊ पहिले सर्वप्रथम. तर असा टीथ एका ठिकाणी घेऊन यायचा, तुम्हाला अंतर किती लावायचं आहे करायचं आहे त्यानुसार ठरवायचं आहे. बघा आता आपण 6 नंबरची प्लेट घेतलेली आहे आणि याच्यावरती 10.5 इंच अंतर, बघा 10.5 इंच अंतर होणार आहे. 6 नंबरची प्लेट 10.5 इंच अंतर आणि हे पूर्ण जेवढ्या प्लेटा दिलेल्या आहे, आता इथं किती प्लेटा दिलेल्या आहे तेवढ्याही प्लेटा इथं लागणार आहे आणि तेवढेच दात इथे शिल्लक राहणार आहे. बघा किती दिलेले आहे, 3 3 6, 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे मग 6 दात इथं शिल्लक राहणार आहे या टीथवरती, आपल्या डाईवरती, आणि 6 दात निघणार आहे. तर आपण 6 नंबरची प्लेट वापरल्यामुळे 10.5 इंच अंतर झालं. आता या प्लेट साईडला ठेवू. बघा थोडं काळजीपूर्वक बघा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. मग आपण वापरतोय 7 नंबरची प्लेट. बघा ही 7 नंबरची प्लेट आहे. आता 7 नंबरची प्लेट टाकू, किती अंतर होते सर्वप्रथम पहिले चेक करायचं आहे. आपण काय करतो, पटापट खोलून घेतोय आणि मग डाय सेट होत नाही, तर त्याच ठिकाणून आता हे बघा, हा टीथ पुन्हा इथं घ्यायचा, या टीथ आणि या टीथ मधलं अंतर पहिले मोजून घ्यायचं किती भरत आहे. बघा हे अंतर होत आहे 9 इंच. बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 9 इंचावर सोयाबीन करायचं आहे त्यासाठी 7 नंबरची प्लेट टाकायची आणि 7च दाते या प्लेटवरती डायवरती शिल्लक राहणार आहे. बघा पुन्हा एकदा बघा, 9 इंच अंतर झालेलं आहे. 9 इंच अंतर, 7 नंबरची प्लेट, 9 इंच अंतर, बरोबर आहे. तर आता आपण पूर्ण चेक करून घेऊ एकदा, मी पूर्ण फिटिंग करून दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण हा टीथ पण निघणार आहे. याच टीथवरून सगळे फिट करून शेवटी शेवटी कोणाकोणाचा टीथ बसत नाही, म्हणून मी व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, शेवटीपर्यंत बघा म्हणतोय, कारण आधी अधुरी माहिती जरा थोडं हे असते. आता 6 7 झालं, आता आपण 8 नंबरची प्लेट वापरू, ठीक आहे. ही 8 नंबरची प्लेट आहे. 8 नंबरची प्लेट टाकल्याने किती अंतर होणार आहे ते सुद्धा बघणार आहोत आपण. अंतर सगळं बघणार आहोत आणि सगळं करून दाखवणार आहोत. बघा 8 नंबरची प्लेट टाकली आपण. 8 नंबरची प्लेट टाकल्यावर किती अंतर होत आहे, 8 इंच. 8 नंबरची प्लेट टाकल्यानं 8 इंच अंतर होणार आहे आणि 8च दाते याच्यावर शिल्लक राहणार आहे, बरोबर आहे. तर 8 इंचीची प्लेट, 8 इंच अंतर, 8 नंबरची प्लेट, 8च दाते शिल्लक. बघा पुन्हा आपण दुसरी प्लेट चेक करू, 8 झाली. आता आपण 9 नंबरची प्लेट वापरू. ही आहे 9 नंबरची प्लेट, AB लिहिलेला आहे याच्या बाजूला. तर 9 नंबरची प्लेट वापरून किती अंतर होणार आहे ते सुद्धा बघून घेऊया. मित्रांनो व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण आपण जेव्हा खोलायला घेतो, मी आता तुम्हाला कसं खोलते आणि कसं फिट करतोय पूर्णच्या पूर्ण ते सुद्धा दाखवणार. हे 7.5 इंच अंतर होणार आहे. 9 नंबरची प्लेट, 9च दाते राहणार आहे बॉडीवरती आणि 7.5 इंच अंतर होणार आहे.
आता आपण 9 नंबरची प्लेट वापरलेली होती, आता सर्वात छोटी 10 नंबरची प्लेट वापरणार आहोत. 10 नंबरची प्लेट वापरल्यामुळे किती अंतर होते ते सुद्धा बघून घेऊया. या पद्धतीने याच खाच्यावरून तुम्हाला ते प्लेट सरकून घ्यायची आहे. बघा आता 10 नंबरची प्लेट टाकल्यामुळे अंतर होतंय 6.5 इंच. मित्रांनो किती नंबरची? 10 नंबरची. आणि 10 दाते याच्यावरती शिल्लक राहणार आहे आणि या 10 प्लेटा बसणार आहे. प्रत्येक प्लेटचं वेगवेगळं महत्त्व दिलेलं आहे, हे समजून घ्या. 7 नंबरची प्लेट होती, 7च दाते बसणार आहे आणि 7च प्लेटा असणार आहे, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, 8 नंबरची प्लेट होती, 8च दाते बसणार आहे आणि 8च प्लेटा सुद्धा दिलेल्या आहे. अशा प्रकारे आपण अंतर करून घेऊया. आता 9 इंचाचं अंतर करून घेऊ आपण. तर त्यासाठी आपण कोणती प्लेट वापरली होती? आता ज्या शेतकऱ्याला 9 इंच अंतर पाहिजे होतं त्याच्यासाठी आपण 7 नंबरची प्लेट टाकणार आहोत. आता बघा इथून काय होणार आहे, शेवटीपर्यंत बघा. आता आपण ही प्लेट इथून टाकतो, काही शेतकरी असं तिरछं करून टाकतात, हे बरोबर आहे सगळं. इथून सुरुवात करताय, बरोबर आहे, इथून सुरुवात करते आणि इथून मग प्लेटा टाकणं चालू करून देते, परंतु हे चुकीचं आहे. ज्या ठिकाणून आता हे डिसेंबल पॉईंट होता, आता आपल्याला असेंबल पॉईंट शोधायचा आहे कोण्या ठिकाणावरून, तर या ठिकाणावरून असेंबल पॉईंट आहे. तर आपण इथून सुद्धा, इथून आपण आता असेंब्ली करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे दोन एक कव्हर काढून घ्यायचं आहे. बघा इथं 2 स्क्रू लागलेले आहे. आपण डिसेंबल पॉईंट पासून सगळे टीथ आपण हे काढत आहोत. बघा या प्रकारे टीथ निघणार आहे, ठीक आहे, या प्रकारे टीथ निघणार आहे. आणि 7 नंबरची प्लेट आपण जेव्हा इथं टाकणार आहोत 7 नंबरची प्लेट, तर 7च दाते या डाईवरती शिल्लक राहणार आहे. तर बघा डिसेंबल पॉईंट पासून काढलंय आणि असेंबल पॉईंट पासून आपल्याला जॉईन करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण एकतर मार्किंग करून घ्या या दोन ठिकाणी, कारण हे दोन इथे दाखव, हे दोन ड्रमवरच्या दोन प्लेटा ह्या तुमच्या हाताने हलल्या आहे, इकडे तिकडे मागं पुढे झाल्या तर ड्रम डिस्टर्ब होतो, बसत नाही. तर इथं असेंबल पॉईंट आहे, हे दोन स्क्रू दिसत आहे, तुम्ही कुठेही मार्किंग करून ठेवा एका ठिकाणी. असेंबल पॉईंट आहे तर या ठिकाणी तुम्ही मार्किंग सुद्धा करून ठेवू शकता, इथे एक या बाजूला आणि या बाजूला, किंवा मग तुम्ही या बाजूला प्लेट सुद्धा टाकू शकता. सर्वप्रथम काय करू आपण, सर्व टीथ बाहेर काढून घेऊ, कारण हे एकाच ठिकाणून निघणार आहे आणि एकाच ठिकाणून फिट होणार आहे. तर 7 नंबरची प्लेट, 9 इंच अंतर, त्यासाठी आपण सर्वच्या सर्व दाते बाहेर काढून घेऊया, सर्व टीथ. आणि सर्वात शेवटी जिथून असेंबल होणार आहे तो सुद्धा टीथ आपण त्याला सुद्धा होल फिट करणार आहोत.
व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. बघा, आता आपण एकच टीथ असेंबल पॉईंट लिहिलेला एकच टीथ या डायवरती शिल्लक आहे. असेंबल पॉईंट इथं आहे आणि असेंबल पॉईंटच्या ठिकाणचे दोन स्क्रू बघा, इथं आपण मार्किंग सुद्धा केली आहे मार्करनी, परंतु ज्या शेतकऱ्याला हे मार्किंग करणं शक्य झालं नाही त्यांनी काय करायचं, ही 10 नंबरची प्लेट, 10 नंबरची प्लेट या बाजूला इथे इथे दोन स्क्रूनी टाईट करून ठेवायची, जेणेकरून ड्रम हलणार नाही आणि आपण वेळेवर अडचणीत येणार नाही. बघा, आता इथं मी दोन स्क्रू लावून घेतोय सर्वप्रथम. मित्र, थोडा काळजीपूर्वक बघा, स्किप करत बघू नका. जरी व्हिडिओ लांब होत आहे परंतु ज्याला अंतर कमी जास्त करायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. या ठिकाणी दोन स्क्रू लावून घ्यायचे, म्हणजे या ड्रम तुमचा मागं पुढे होणार नाही, ड्रमवरच्या प्लेट मागे पुढे हलणार नाही. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, या ठिकाणावरून आता आपल्याला हा टीथ जिथं असेंबल होता हा टीथ आपल्याला आता डिस्टर्ब करायचा आहे, थोडा सरकवायचा आहे. बघा, आता हे दोन स्क्रू काढून घेतले, हे या बॉडीवरचा आणि या बॉडीवरचा दोन स्क्रू. इथं मार्किंग सुद्धा केलेली होती, हे लक्षात ठेवायचं आहे. मार्किंग किंवा मग ही प्लेट दोनपैकी एक, या ड्रमवरच्या प्लेटा हलू देऊ नका. ज्यांच्या हल्ल्या आहे त्यांनी यंत्र तसंच ठेवून दिलं आहे, त्यांना ते जमलं नाही, म्हणून व्हिडिओ थोडासा आहे. बघा, हा स्क्रू, दोन स्क्रू काढून घ्यायचे आणि याच ठिकाणी आपण आता आपलं काय होणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. हे दोन स्क्रू काढून घ्या. दोन स्क्रू काढले की हा टीथ थोडा साईडला घ्यायचा, बरोबर आहे. साईडला घ्यायच्या अगोदर आपण इथं साईडला घेतल्यानंतर 7 नंबरची प्लेट या ठिकाणी आपण बसवणार आहोत. सर्व जिथं असेंबल होता, जिथं असेंबल पॉईंट होता त्या ठिकाणी पहिले प्लेट येणार आहे मित्रांनो. काही शेतकऱ्यांनी काय केलंय, हा टीथ असाच ठेवला, हा टीथ असाच ठेवला आणि इकडून प्लेट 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 लावत आले. मग जिथं आपला डिसेंबल पॉईंटवरून जे खोललं होतं तो पॉईंट त्या ठिकाणी सेट झालेला नाही. तर असेंबल पॉईंट थोडा साईडला करून घ्या आणि ही सर्वप्रथम प्लेट इथं टाका. ज्या ठिकाणी या ठिकाणी इथं आणि इथं दोन छिद्र दिलेले आहे ते स्क्रू या ठिकाणी लागणार आहे, तर या ठिकाणी ही प्लेट आली पाहिजे. ही बाजू वरच्याच बाजूला असली पाहिजे ज्या ठिकाणी याचा असेंबल पॉईंट. आता बघा, या ठिकाणून आपल्याला फिट करायचे आहे. तर सर्वप्रथम बघा आपली लाईन मिळली का ते बघून घ्या. हे बघा, तुम्हाला मी इथं मार्किंग करून दाखवली होती, इथं आणि इथं हे असंच आहे, हे फिरलं नाही. आता इथं दोन स्क्रू आपले बसणार आहे, इथं एक आणि इथं एक. ही प्लेट टाकलेली आहे, जिथं असेंबलचा मेन पॉईंट आहे त्या ठिकाणी हे दोन स्क्रू लावून घ्यायचे आहे. हे लक्षात ठेवा, कारण हे तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी टीथ जशाच्या तसा ठेवला तर तुमचे पूर्ण टीथ लागणार नाही. बघा आता या ठिकाणी मी दोन स्क्रू हलक्यामध्ये लावून घेतलेले आहे. ठीक आहे, स्क्रू आणि हा एक स्क्रू, दोन स्क्रू आपण लावून घेऊ सर्वप्रथम. बघा आता या ठिकाणी आपली 7 नंबरची प्लेट ही 9 इंच अंतर करण्यासाठी आपण लावलेली आहे, बरोबर आहे. 7 नंबरची प्लेट. आता हा टीथ इथं बसणार आहे, बरोबर आहे. हा आपण असेंब्ली पॉईंटवरचा टीथ होय, पण त्याच्या अगोदर आपल्याला प्लेट टाका लागली. आता इथून आपण ही प्लेट झाली, आता टीथ झाला, प्लेट, परंतु टीथ आणि प्लेट. आता आपण 7 नंबरची प्लेट त्या ठिकाणी पुन्हा आणखी फिट करून घेऊया. 7 नंबरची प्लेट, प्लेट टीथ प्लेट असं या पद्धतीने आपण सिक्वेन्समध्ये चालणार आहोत. तर प्रत्येकाने ही प्लेट इथूनच निघणार आहे, इथूनच एकाच बाजूवरून एकाच ठिकाणावरून ही प्लेट लागणार आहे. तर अशी आपल्याला गोल गोल फिरवत न्यायची ही प्लेट, ज्याला 9 इंच अंतर पाहिजे. बघा ही प्लेट, टीथ आणि प्लेट. आता पुन्हा दुसरा टीथ येईल. टीथ याच ठिकाणावरून फिट होणार आहे ज्या ठिकाणावरून आपण डिसेंबल केलेला होता. हा चालला पुन्हा आणखी प्लेट टाकते वेळेस याच बाजूने इथूनच टाकायची आणि टीथ सुद्धा इथूनच. बघा आता एक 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 आपण पुन्हा आणखी दुसरी प्लेट टाकणार आहोत, पण प्लेट टाकते वेळेस ही बाजू समोर असणार आहे. ठीक आहे, फिट झाली प्लेट. आता टीथ, कारण आपल्याला असं तिरछा करून प्लेट हे टाकतोय आपण, त्याच्यामुळे ही प्लेट अशी बसणार आहे. प्लेट टीथ प्लेट असं आपण करणार आहोत. पुन्हा आणखी AB बाजू आहे, इथं प्लेट फिट करणार आहोत. पुन्हा आणखी आपण टीथ फिट करणार आहोत. टीथ फिट करते वेळेस थोडासा टेपर करून टाकायचा आहे. पुन्हा इथूनच बसतोय, पुन्हा प्लेट टाकणार आहोत. बघा हे 9 इंच अंतर होणार आहे, दोन बियातील अंतर 9 इंच होणार आहे. त्यासाठी आपण या पद्धतीने टीथ प्लेट टीथ प्लेट या प्रकारे आपण सेट करतोय. बघा, ज्या शेतकऱ्याकडे ह्या प्लेटा आलेल्या आहे आणि याचं अंतर कमी जास्त करायसाठी ज्याला पाहिजे आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना अंतर कमी जास्त करायचं आहे, आपण प्लेट टाकली, पुन्हा आणखी आता ह्या दाता लावून घ्यायचा आहे. आता असेंबलच्या ठिकाणी आपण जी प्लेट टाकलेली होती आता तीच प्लेट पुन्हा या बाजूला येणार आहे आणि जिथून आपण डिसेंबलचा टीथ काढलेला होता, हा डिसेंबलचा टीथ काढलेला होता तो त्याच ठिकाणी फिट होणार आहे शेवटी. आता बघा, ही प्लेट पुन्हा आपण या ठिकाणी फिट करणार आहोत. आता बघा, इथं एकाच टीथची जागा शिल्लक आहे, तर हा टीथ या ठिकाणी लावणार आहोत जिथे आपण डिसेंबल पॉईंट केला होता. बघा आता मित्रांनो कसं झालंय, हे दोन स्क्रू आपण आता सर्वप्रथम लावून घेऊ. पुन्हा आणखी तुम्हाला मी एकदा टेपनी मोजून दाखवतोय आपण काय केलं. हे 9 इंच अंतर आहे, ज्या शेतकऱ्यांना 9 इंच वरती बी लावायचा आहे म्हणजे सोयाबीन वगैरे टोकन करायचं आहे त्यांच्यासाठी हे 9 इंच अंतर केलं आहे. तुम्हाला किती इंच अंतर पाहिजे त्यानुसार तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता, कितीही अंतर कमी जास्त करता येते. आता फक्त एकदा समजून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा आता या ठिकाणी हे दोन जे स्क्रू दिसत आहेत हे असेंबल डिसेंबल टीथ होता हा, आणि याच्या बाजूला हा वाला टीथ इथं असेंबल होता. बघा आता असेंबलच्या ठिकाणी आपण प्लेट टाकलेली आहे, त्याच्यानंतर टीथ टाकला आहे, प्लेट टीथ प्लेट टीथ असं करत करत आपण ज्या ठिकाणी हा डिसेंबल पॉईंट होता हा त्या ठिकाणच्या बाजूला म्हणजे याय बाजूला प्लेट आली पाहिजे आणि याय बाजूला, तेव्हा हा तुमचा डिसेंबल पॉईंटवरून एकदम शेवटचा टीथ फिट होतो. अशा प्रकारे तुम्ही 9 इंच अंतर करू शकता. अशाच प्रकारे सर्व अंतर आहे, परंतु जर आता हे 9 इंच अंतर आहे आणि तुम्हाला यालाच 18 इंच अंतर जर करायचं आहे परफेक्ट, तर मग आपण सांगितल्याप्रमाणे हा दोन टीथमधलं अंतर बघा, दोन टीथमधलं अंतर किती आहे, 9 इंच आला आहे. आणि हेच जर अंतर तुम्हाला 9 दुनी 18 इंच करायचं आहे तर एक स्क्रू काढून हे सुद्धा अंतर तुम्ही 18 इंच करू शकता, परफेक्ट 18 इंच. परंतु कसं आहे, चालवते वेळेस जर तुम्ही पूर्ण टीथ काढून जर नुसत्या प्लेटा फिट करत गेले तर चालवासाठी ऑड जातोय, चालवासाठी ढकलासाठी थोडं तकलीफ जाते. म्हणून कमीत कमी अंतरामध्ये, कमीत कमी जास्तीत जास्त दात्यामध्ये जास्तीत जास्ती जाते वापरून तुम्हाला अंतर कमी जास्त करायचं आहे. केलं आहे हे तुम्ही वापरू शकता. आणि ज्या शेतकऱ्याला अतिघन पद्धत जी आता वापरत आहे, नवीन पद्धत आली आहे आणि त्याला 9 इंच अंतर पाहिजे आहे कापसासाठी, तर या प्रकारे तुम्ही अंतर कमी जास्त सुद्धा करू शकता. तर बघा या पद्धतीनं दाते किती राहणार आहे हा आपण पकडला आहे 1 2 3 4 5 6 आणि 7. 7 नंबरची प्लेट 7 दाते या बॉडीवरती राहणार आहे आणि 9 इंच अंतर होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला चेक करून दाखवलेलं आहे, त्या पद्धतीनं तुम्ही ते अंतर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे स्पेसर जे दिलेले होते सोबत याचं काम तुम्हाला आत्ता पडणार आहे, जसं तुम्हाला अंतराची कमतरता पडेल त्यानुसार. तर मित्रांनो हा होता अंतर कमी जास्त करणाऱ्या डायचा आणि दोन बियातील अंतर कमी जास्त करणाऱ्याचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास ज्या शेतकऱ्यांना या व्हिडिओची गरज आहे, ज्यांना अंतर कमी जास्त करायचं आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. तर सो thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान. धन्यवाद.